मित्रांनो, या व्हिडिओमध्ये mobile phone हँग झाल्यास काय करावे किंवा mobile phone हँगच होऊ नये यासाठी काय करता येईल या विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Prashant Karhade Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याआधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवरती अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. मित्रांनो, आपला mobile phone नवीन असतानाच तो सुरळीत चालतो, परंतु जसजसा त्या मोबाईल फोनचा वापर वाढत जातो तसतसं आपण त्या मोबाईलमध्ये वेगवेगळी नवीन ॲप्स, व्हिडिओ, फोटोज घ्यायला लागतो, डाउनलोड करायला लागतो. जसजसा फोनचा वापर वाढत जातो तसतसं कालांतराने या मोबाईलची speed कमी व्हायला लागते आणि एक वेळ अशी येते की mobile हँग व्हायला लागतो आणि mobile हँग झाल्यानंतर आपण फार वैतागून जातो. मित्रांनो, mobile phone हँग होण्याला अनेक कारणे आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची कारणं अशी आहेत की मोबाईल फोनची रॅम फुल झाल्यानंतर किंवा मोबाईल फोनची इंटरनल मेमरी म्हणजेच डिव्हाइस मेमरी फुल झाल्यानंतर mobile phone हँग व्हायला लागतो. मित्रांनो, आपण मोबाईल फोनचा वापर करत असताना अनेक नवनवीन ॲप्स, नवनवीन गॅजेट्स आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो. या ॲप्सचा, या सॉफ्टवेअरचा आपण वापर करत असताना ही ॲप्स त्याला लागणारा काही जो डेटा असतो किंवा संबंधित माहिती आहेत ती आपल्याला कळत न कळत डाउनलोड करत असतात आणि हे सर्व डाउनलोड झालेला डेटा आपल्या मोबाईल फोनमध्ये, आपल्या डिव्हाइसच्या रॅममध्ये हे स्टोअर होत असतो. कालांतराने रॅम आहे ती रॅम फुल व्हायला लागते. त्याचप्रमाणे मोबाईलचा वापर होत असताना आपण वेगवेगळे फोटोज घेतो, व्हिडिओज घेतो किंवा इतर अनेक माहिती, अनेक वेगवेगळा डेटा आपण आपल्या मोबाईल फोनमध्ये स्टोअर करत असतो आणि स्टोअर झाल्यामुळे, रॅम फुल झाल्यामुळे किंवा मोबाईलचं इंटरनल स्टोरेज फुल झाल्यामुळे mobile हँग होतो. मित्रांनो, यानंतर मी मोबाईल फोनची speed वाढवण्यासाठी काही पाच टिप्स सांगणार आहेत. या टिप्सचा जर आपण अवलंब केला तर नक्कीच आपल्या मोबाईल फोनची speed वाढल्याशिवाय राहणार नाही. क्रमांक एक, मित्रांनो, आपण आपल्या मोबाईल फोनमध्ये अनेक ॲप्स डाउनलोड करतो, इन्स्टॉल करतो. यात काही ॲप्स आपल्या खूप महत्त्वाचे असतात, रोजच्या कामाचे असतात, तर काही ॲप्स असतात ती फार महत्त्वाची नसतात. त्या ॲप्सचा आपण महिन्यातून, दोन महिन्यातून फक्त एकदाच वापर करत असतो. जसं मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये फिल्मोरा गो या नावाचं ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनचा मी बऱ्याच दिवसापासून वापर करत नाही, तरी पण हे माझ्या मोबाईलमध्ये आहे. मला असं वाटते की मी हे ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करायला पाहिजे आणि अनइन्स्टॉल केलं तर तेवढीच रॅममधील जागा रिकामी होईल. अनइन्स्टॉल करण्यासाठी मी माझ्या मोबाईलमधील मेनू बटनवरती क्लिक करतो. त्यात अनइन्स्टॉल नावाचं ऑप्शन आहे, त्यावरती मी क्लिक केलं आहे आणि त्यानंतर याला मी अनइन्स्टॉल करतोय. या पद्धतीने मी हे ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल केलं. कदाचित आपल्या फोनमध्ये वेगळी सेटिंग असेल. जर कदाचित या पद्धतीने तुम्हाला एखादं ॲप अनइन्स्टॉल करता येत नसेल तर सेटिंगमध्ये जायचं, सेटिंगमध्ये गेल्यानंतर मोर, ॲप्लिकेशन मॅनेजर, ॲप्लिकेशन मॅनेजरमध्ये जाऊनसुद्धा आपण ॲप्स आहेत ते अनइन्स्टॉल करू शकतोय. यात डाउनलोड केलेले सर्वचे सर्व ॲप्स आहेत ते तुम्हाला दिसतील. यापैकी तुम्हाला जो ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करायचा आहे त्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला क्लिक करावे लागेल. मला जसं हाईक हे ॲप्लिकेशन आहे ते अनइन्स्टॉल करायचं आहे, मी त्याच्यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथं अनइन्स्टॉलचं ऑप्शन आहे, मी अनइन्स्टॉल करतोय. ओके, ॲप्लिकेशन हे माझ्या mobile फोनमधून अनइन्स्टॉल होत आहे, म्हणजेच माझ्या mobile फोनमधून ते निघून जात आहे. हाईक हे ॲप्लिकेशन माझ्या मोबाईलमधून अनइन्स्टॉल झालेलं आहे. एखादं ॲप्लिकेशन फक्त अनइन्स्टॉल करून भागणार नाही, तर त्याचबरोबर आपल्याला दुसरे काम करावे लागेल. एखादं ॲप्लिकेशन ज्यावेळेस आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो तर इन्स्टॉल होताना तो ॲप्लिकेशन आपल्या डिव्हाइस मेमरीमध्ये म्हणजेच फोनच्या मेमरीमध्ये स्वतःच्या नावाने एक फोल्डर तयार करतो. पाहूया, मी माय फाईल्समध्ये जातो. कदाचित तुमच्याकडे फाईल मॅनेजर असं ऑप्शन्स असेल, त्यात ऑल फाईल्स, त्यात मी डिव्हाइस स्टोरेजला जातो आणि डिव्हाइस स्टोरेजला गेल्यानंतर जसं याआधी आपण फिल्मोरा गो या नावाचं ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल केलं होतं, पण त्याचं फोल्डर इथं आहे. या फोल्डरमध्ये काही डेटा आहे. हा डेटासुद्धा आपल्या जर कामाचा असेल तर तो ठेवा आणि अनावश्यक असेल तर हा डेटासुद्धा इथून डिलीट करा. मला डिलीट करायचा आहे म्हणून मी याला सिलेक्ट करतो. त्याचप्रमाणे हाईक या नावाचं ॲप्लिकेशनसुद्धा आपण अनइन्स्टॉल केलं होतं, त्यालासुद्धा मी सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट केल्यानंतर हाईक आणि फिल्मोरा गो हे दोन्ही फोल्डर्स आहेत ते मला डिलीट करायचे आहेत. जर कदाचित या फोल्डर्समध्ये तुमचा काही महत्त्वाचा डेटा असेल तर तो डेटा आधी चेक करा आणि त्यानंतरच डिलीट करा. मी डिलीट करतोय. ओके ओके आपण दोन ॲप्लिकेशन जी नि आपल्या कामाची नव्हती ती दोन ॲप्लिकेशन इथून अनइन्स्टॉल केली, त्यामुळे तेवढी स्पेस आहे ते रॅममधील रिकामी झालेली आहे. त्यानंतर आपण पाहूया कॅश किंवा जंक फाईल्स आपल्या mobile फोनमधून डिलीट करणे. मित्रांनो, काय होतं की ज्यावेळेस आपण वेगवेगळे ॲप्लिकेशन्स ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये आपण वापरतोय तर ती ॲप्स काही डेटा आहे किंवा कॅश आहे, तो कॅश किंवा डेटा तो डाउनलोड करतात आणि डाउनलोड केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ते स्टोअर करून ठेवतात. जंक फाईल्स किंवा कॅश आपल्या मोबाईलमध्ये असेल तर ह्या जंक फाईल्स किंवा कॅशसुद्धा आपल्या mobile फोनला स्लो करत असतात. तर ह्या कॅश किंवा जंक फाईल्स कशा क्लिअर करायच्या ते पाहू आपण. मी सेटिंगला जाणार. सेटिंगला गेल्यानंतर पुन्हा एकदा ॲप्लिकेशन मॅनेजर, ॲप्लिकेशन मॅनेजरमध्ये पाहूया काही सॉफ्टवेअर्स असतात. जसं पाहूया Facebook. Facebook मध्ये मी Facebook वरती क्लिक करतोय. ॲप एकसष्ट एम बीचा आहे, परंतु या ॲपनी टोटल स्पेस आहे तो दोनशे एकतीस एम बी ऑक्युपाय केलेली आहे. ओरिजिनल सॉफ्टवेअर हा फक्त एकसष्ट एम बीचा आहे, परंतु त्यांनी दोनशे एकतीस एम बीचा डेटा हा ऑक्युपाय करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे सुद्धा असे काही सॉफ्टवेअर्स असतात, ते सॉफ्टवेअर्स मोबाईलला हँग करतात, मोबाईलची speed कमी करतात. त्यामुळे या ॲपचं जे काही कॅश आहे तो कॅश मी क्लिअर करतोय. ओके, कॅश क्लिअर झालेला आहे. पुन्हा असं मला वाटतं की या ॲप डेटा आहे तो सुद्धा मला क्लिअर करायचा आहे. Clear data. Okay, एक वॉर्निंग आलेली आहे की हा डेटा जर तुम्ही क्लिअर केला तर परमनंटली त्या काही ज्या फाईल्स आहेत किंवा तुमचं अकाउंट सेटिंग आहे किंवा डेटाबेस आहे तो सर्व क्लिअर होईल. अर्थातच तुम्हाला जर हा सर्व डेटा क्लिअर करायचा असेल, त्या फाईल्स डिलीट करायच्या असतील तर तुम्ही ओके बटनावर क्लिक करा आणि जर तुम्हाला करायचं नसेल, हा सर्व डेटाबेस तसाच राहू द्यायचा असेल तर तुम्हाला कॅन्सल करावं लागेल. मला ते सर्व क्लिअर करायचं आहे म्हणून मी ओके या बटनावरती क्लिक केलं. बघा मित्रांनो की याआधी काही कॅश होतं, तो कॅश पण क्लिअर झालेला आहे आणि डेटासुद्धा क्लिअर झालेला आहे. आता फक्तच त्रेसष्ट एम बी डेटा उरलेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा आपण वेगवेगळ्या ॲप्सचं डेटा आणि कॅश क्लिअर करून सुद्धा रॅममधील आणि मोबाईलच्या डिव्हाइसमधील स्पेस आहे ती रिकामी करू शकतो. मित्रांनो, यानंतर आपण पाहूया की ॲप्स किंवा ॲप्लिकेशन हे एस डी कार्डला मूव्ह करणे. मित्रांनो, जे आपण ॲप्स आपल्या mobile फोनमध्ये इन्स्टॉल करतो ती सर्व ॲप डिफॉल्ट आपल्या डिव्हाइस मेमरीमध्ये इन्स्टॉल होतात, परंतु डिव्हाइस मेमरी फ्री ठेवण्यासाठी आपल्याला ही ॲप्स आहेत ती आपल्या एस डी कार्डमध्ये मूव्ह करता येतात. ती पाहूया कशी करता येतील. ॲप्स एस डी कार्डला मूव्ह करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी सेटिंगला जावं लागेल. सेटिंगला गेल्यानंतर ॲप्लिकेशन मॅनेजर, माझं samsung mobile आहे, कदाचित आपलं mobile वेगळं असेल तर वेगळी सेटिंग असेल. इथं पाहूया की S D card S D card इथं आहे. एस डी कार्ड इथं ज्या ॲपच्या समोर चेक मार्क लागलेला आहे ते ॲप एस डी कार्डमध्ये आहेत. मी ऑलरेडी यांना एस डी कार्डमध्ये मूव्ह करून ठेवले आहे, परंतु बघा की तिथं Facebook आहे, या Facebook च्या समोर चेक मार्क लागलेलं नाही, म्हणजेच हे ॲप एस डी कार्डमध्ये नाही. आणि हे ॲप एस डी कार्डमध्ये मूव्ह करायचं असेल तर मी या ॲपच्या Facebook हे ॲप मला एस डी कार्डमध्ये मूव्ह करायचं असेल तर या ॲपवरती मी क्लिक करतोय. या ॲपवरती क्लिक केल्यानंतर इथं पर्याय आलेला आहे move to S D card. मी यावरती क्लिक करतोय. हा ॲप आहे तो एस डी कार्डमध्ये मूव्ह होतो आहे, म्हणजेच आपल्या मोबाईलमधील जे इंटरनल मेमरी आहे ते इंटर मेम इंटरनल मेमरीमधून हा एस डी कार्डमध्ये मूव्ह होतो. त्यामुळे इंटरनल मेमरीमधील तेवढी जी स्पेस आहे ते तेवढी स्पेस फ्री होईल. ओके मित्रांनो, Facebook हे ॲप आहे ते एस डी कार्डला मूव्ह झालेलं आहे. याच पद्धतीने जी काही बाकीची ॲप्स आहेत ते ॲपसुद्धा तुम्ही एस डी कार्डला मूव्ह करू शकता आणि मूव्ह केल्यामुळे अर्थातच आपल्या इंटरनल स्टोरेज आणि रॅम आहे तर रॅम फ्री होईल आणि मोबाईलची स्पीडसुद्धा वाढल्याशिवाय राहणार नाही. यानंतर आपण पाहूया ॲनिमेशन स्केल. ॲनिमेशन स्केल म्हणजे आपण mobile ज्यावेळेस मोबाईलची जी विंडो आहे ती आपण पुढे सरकवतोय किंवा एका विंडोमधून दुसऱ्या विंडोमध्ये जाताना जे काही ॲनिमेशन इफेक्ट्स असतात त्या ॲनिमेशन इफेक्ट्सला किती वेळ लागेल याला म्हणतात ॲनिमेशन स्केल. या ॲनिमेशन स्केलवर सुद्धा आपल्या मोबाईलची speed ही अवलंबून असते. तर ही ॲनिमेशन स्केल आहे ते ॲनिमेशन स्केल कसं बदलायचं, कसं चेंज करायचं ते आपण पाहूया. मी सेटिंगला जातो. सेटिंगला गेल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली अबाउट डिव्हाइस दिसतो. त्यामध्ये जाऊन आपल्याला डेव्हलपर ऑप्शन्स हे ॲक्टिव्ह करून घ्यावं लागतं. तुमच्याकडे डेव्हलपर ऑप्शन आहे ते डेव्हलपर ऑप्शन असं खुलं दिसणार नाही आणि हे डेव्हलपर ऑप्शन तुम्हाला ओपन करण्यासाठी अबाउट डिव्हाइस यामध्ये जावं लागेल. अबाउट डिव्हाइस यामध्ये गेल्यानंतर बिल्ड नंबर या ठिकाणी सात वेळा क्लिक करावं लागेल आणि बिल्ड नंबर यावरती सात वेळा क्लिक केल्यानंतर डेव्हलपर ऑप्शन आहे ते डेव्हलपर ऑप्शन तुमचं ॲक्टिव्ह होईल. मी पाहूया, एक दोन तीन चार पाच सहा सात. माझं ऑलरेडी डेव्हलपर ऑप्शन ओपन आहे. मी बॅक जातोय, इथं डेव्हलपर ऑप्शन दिसतो आहे, मी त्यावरती क्लिक करतोय. डेव्हलपर ऑप्शन इथं गेल्यानंतर आपण खाली खाली पाहूया. खाली खाली गेल्यानंतर आपल्याला इथं window animation scale, transition animation scale आणि ॲनिमेटर ड्युरेशन स्केल अशा वेगवेगळ्या ॲनिमेशन स्केल्स, तीन वेगवेगळ्या ॲनिमेशन स्केल दिसत आहेत. मी इथं ॲनिमेशन स्केल सर्व ऑफ करून ठेवलेले आहेत. ॲनिमेशन्स तिन्ही पद्धतीचे ॲनिमेशन्स आहेत त्या मी ऑफ करून ठेवलेले आहेत. डिफॉल्ट सेटिंग याची ॲनिमेशन स्केल वन एक्स म्हणजे एक पट असते.
या सर्वांची default setting animation scale one X असते, अशा पद्धतीनं याची पण वन एक्स असते. आणि वन एक्स असेल म्हणजे ॲनिमेशन स्केल आहे किंवा ट्रान्झिशन आहे, ॲनिमेटर ड्युरेशन आहे, ते वन एक्स असताना ॲनिमेशन स्केल वन एक्स म्हणजे एक पट असताना हा एका विंडोमधून दुसऱ्या विंडोमध्ये जाताना काहीसा वेळ घेतो किंवा प्रोसेस व्हायला वेळ लागते. त्याच्यामुळे ह्या तिन्ही ॲनिमेशन स्केल्स आहेत ते मी ऑफ करतोय, म्हणजे बंद करतोय. पुन्हा आपण विंडो ॲनिमेशन स्केल आहे ते ऑफ केलंय. याचं डिफॉल्ट हे वन एक्स असतं, मी याला सुद्धा ऑफ करतोय. ॲनिमेशन ड्युरेशन स्केल हे सुद्धा वन एक्स म्हणजेच एक पट असतं, मी त्याला सुद्धा बंद करतोय. आणि हे बंद केल्यामुळे सुद्धा आपल्या मोबाईलची speed आहे ती मोबाईलची speed वाढते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आपल्या मोबाईलची ॲनिमेशन स्केल आहे ती ऑफ करा, म्हणजे तुमच्या मोबाईलची speed सुद्धा वाढेल. बॅकग्राऊंडला चालणारा प्रोसेस म्हणजे नेमकं काय आपण पाहूया की मी माझ्या मोबाईलच्या होम बटनावरती थोडा वेळ दाबूनच ठेवतोय आणि त्यानंतर सोडून देतोय. आपल्याला दिसत आहे की बॅकग्राऊंडला एवढे ॲप आहेत किंवा ॲप्लिकेशन्स आहेत ही काम करत आहेत, म्हणजेच प्रोसेस होत आहे. ही सर्व ॲप्स आहेत ती ॲप्स रॅममध्ये जागा घेत आहेत, म्हणजे स्पेस ऑक्युपाय करत आहेत. आणि या सर्व बॅकग्राऊंडला चालणाऱ्या प्रोसेसवरती प्रोसेसर काम करत आहे, रॅम ऑक्युपाय झालेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या मोबाईलची speed आहे ती कमी होते. मग बॅकग्राऊंडला किती प्रोसेस चालू असाव्या, किती प्रोसेस फक्त चालू असल्या पाहिजे, या पद्धतीची सुद्धा सेटिंग आपल्याला करता येते. ती सेटिंग कशी करायची ते आपण पाहूया. मी बॅक जातोय. आपल्याला सर्वात आधी सेटिंगला जावं लागेल. सेटिंगला गेल्यानंतर डेव्हलपर ऑप्शन, डेव्हलपर ऑप्शन कसं ॲक्टिव्ह करायचं हे याआधी मी सांगितलेलं आहे. डेव्हलपर ऑप्शन, डेव्हलपर ऑप्शनमध्ये आपण खाली खाली जाऊया. डेव्हलपर ऑप्शनमध्ये आपण खाली खाली गेल्यानंतर लिमिट बॅकग्राऊंड प्रोसेस याचं सेटिंग दिसलं आहे, त्यावरती मी क्लिक करतोय. यामध्ये स्टँडर्ड लिमिट हे डिफॉल्ट सेटिंग आहे. यामध्ये आपण बॅकग्राऊंडला किती ॲप्स ओपन असावेत, म्हणजेच बॅकग्राऊंडला किती ॲप्सचं प्रोसेसिंग सुरू राहावं, हे याच्या संदर्भाने ही सेटिंग आहे. नो बॅकग्राऊंड प्रोसेस जर आपण ही सेटिंग केली तर कदाचित बॅकग्राऊंडला एकही प्रोसेस सुरू राहणार नाही, परंतु मला असं वाटते की हे काही संयुक्तिक होणार नाही. त्याच्यामुळे आपण ॲटमोस्ट फोर प्रोसेसेस म्हणजे बॅकग्राऊंडला चार प्रोसेसेस सुरू राहाव्यात आणि चार प्रोसेसच्या पलीकडे किंवा आपण तीन प्रोसेसेस हे सुद्धा सेट करू शकतो की मला असं वाटते की माझ्या मोबाईलमध्ये बॅकग्राऊंडला केवळ तीन प्रोसेस सुरू राहाव्यात आणि तीनच्या पलीकडे प्रोसेस सुरूच होऊ नयेत. त्याच्यामुळे सुद्धा माझ्या मोबाईलची आहे ती speed आहे ती वाढेल. मी तीन प्रोसेसेस आहे त्याच्या समोर क्लिक करतोय. मित्रांनो, या पद्धतीनं आपण जर सेटिंग आपल्या mobile फोनमधली बदलली तरीसुद्धा आपल्या mobile फोनची आहे जी speed आहे ती speed वाढण्यास मदत होईल. तुमच्या मोबाईलमध्ये डी you speed booster हे ॲप डाउनलोड करा. डी you booster हे ॲप प्ले स्टोअरवरती आपल्याला उपलब्ध मिळेल. अत्यंत लोकप्रिय असं ॲप आहे. शंभर मिलियन्स लोकांनी हे ॲप डाउनलोड केलेलं आहे आणि याचं रेटिंग हे साडेचार स्टार्स असं या ॲपचं रेटिंग आहे. त्याच्यामुळे अत्यंत दर्जेदार ॲप आहे. डी you speed booster या ॲपच्या मदतीने आपण आपल्या मोबाईलमधील जंक फाईल्स आहेत किंवा ट्रॅश आहे त्या ट्रॅश किंवा जंक फाईल्स ह्या अगदी सहजतेने डिलीट करू शकतोय. याआधी आपण बघितलं होतं की एक मॅन्युअली प्रत्येक ॲपमधील ट्रॅश आहे किंवा डेटा आहे तो क्लिअर कसा करायचा, परंतु आपल्याला सर्वच्या सर्व ॲपमधील डेटा आहे किंवा जंक फाईल्स आहे किंवा ट्रॅश आहे तो क्लिअर करायचा असेल तर डी you speed booster हे जे ॲप आहे अतिशय उपयुक्त आहे. आपल्याला आपल्या phone बूस्ट करायचा असेल, काही बॅकग्राऊंडला ॲप्स सुरू असतात आणि ते बॅकग्राऊंडला सुरू असणारे ॲप्स आपलं speed कमी करतात आणि phone बूस्ट केल्यानंतर बॅकग्राऊंडला सुरू असणारे ॲप्स आहेत ते बंद होतात. मी रिलीज करतोय. ओके, एकशे आठ एम बी रिलीज झालेली आहे. यानंतर बॅक जातोय. ट्रॅश क्लीनर, आपण ट्रॅश क्लीनर यावरती क्लिक करू. ट्रॅश म्हणजे आपण जे वेगवेगळे ॲप्स वापरतो ते ॲप्स आपल्या कळत न कळत काही डेटा ते आपोआप डाउनलोड करत असतात आणि हा डेटा आपल्या mobile फोनमध्ये स्टोअर असतो. तर हा जो ट्रॅश आहे किंवा हा डेटा आहे तो क्लिअर करण्यासाठी आपण एका वेळेस आपल्या मोबाईलमध्ये जी सर्वच्या सर्व ॲप्स आहेत त्या सर्वच्या सर्व ॲप्समधील जो ट्रॅश आहे तो एका वेळेस आपण क्लीन करू शकतो. मी या खाली क्लीन यावरती क्लिक करतोय. ओके, एकशे सहासष्ट एम बी डेटा हा क्लीन झालेला आहे. त्यानंतर पुन्हा बॅक जातो.
या पद्धतीने आपण phone बूस्ट केलाय किंवा ट्रॅश क्लीन केलं तरीसुद्धा आपल्या फोनमधील काही स्पेस आहे तो स्पेस रिकामा होईल आणि स्पेस रिकामा झाल्यामुळे अर्थातच आपल्या फोनची speed वाढेल. मित्रांनो, याआधी मी सांगितलेले जर आपण सर्वचे सर्व उपाय केले तर आपल्या mobile फोनची speed वाढल्याशिवाय राहणार नाही आणि आपला mobile phone कधीही हँग होणार नाही. परंतु हे सर्वच्या सर्व उपाय करूनही तुमचा phone हँग होत असेल किंवा तरीही तुमच्या मोबाईलची speed कमी होत असेल तर यावर शेवटचा उपाय म्हणजे फॅक्टरी रिस्टोअर करणे. फॅक्टरी रिस्टोअर करणे म्हणजेच त्याला काही लोक mobile फॉर्मॅट करणे असं सुद्धा म्हणतात. ज्यावेळेस आपण mobile नवीन विकत घेतो तर त्या नवीन मोबाईलमध्ये फक्त काही कंपनीने इन्स्टॉल केलेले ॲप असतात, आपण समाविष्ट केलेला काहीही डेटा नसतो. तर त्या स्थितीला नेणे म्हणजेच आपण जे काही नव्याने ॲड केलेला जो डेटा आहे किंवा आपण मोबाईलच्या बदललेल्या सेटिंग्ज आहेत त्या पूर्ववत स्थितीला नेणे म्हणजेच फॅक्टरी रिस्टोअर करणे. आता फॅक्टरी रिस्टोअर कसं करायचं ते पाहू. सर्वात आधी आपल्याला सेटिंगला जावं लागेल. सेटिंगला गेल्यानंतर अकाउंट्स, अकाउंट्समध्ये बॅकअप अँड रिस्टार्ट, कदाचित तुमच्याकडे बॅकअप अँड रिस्टार्ट याऐवजी फॅक्टरी रिस्टोअर असं ऑप्शन असेल किंवा फॅक्टरी रिस्टार्ट असं काही असेल तर ते आहे फॅक्टरी रिस्टार्ट किंवा फॅक्टरी रिस्टोअर. आणि इथं आपण क्लिक केल्यानंतर mobile हा आपला फॉर्मॅट होईल. म्हणजेच आपण आपल्या मोबाईलमध्ये जो काही डेटा सेव्ह केलेला आहे किंवा ज्या काही सेटिंग्ज आपण बदलल्या आहेत त्या सर्वच्या सर्व सेटिंग्ज पुसल्या जातील. म्हणजेच नवीन mobile सारख ज्याप्रमाणे नवीन mobile असतो आणि त्या नवीन मोबाईलमध्ये कोणत्याच सेटिंग आपण निश्चित केलेल्या नसतात त्या स्थितीला mobile जातो, त्याला फॅक्टरी रिस्टोर. मी बॅकअप अँड रिस्टार्ट यावरती क्लिक करतोय. हा शेवटचा उपाय आहे, कारण फॅक्टरी रिस्टार्ट केल्यानंतर किंवा फॅक्टरी रिसेट केल्यानंतर आपल्या मोबाईलमधला सर्वचा सर्व डेटा आहे तो डिलीट होतो. आपण जे काही कॉन्टॅक्ट सेव्ह केलेले आहेत किंवा फोटोज आहे किंवा इतर डेटा आहे तो सर्वच्या सर्व डेटा डिलीट होतो. म्हणून फॅक्टरी रिस्टार्ट करण्याच्या आधी तुमच्या मोबाईलमध्ये असलेल्या सर्व डेटाचं बॅकअप घेऊन ठेवा आणि त्यानंतरच तुम्ही फॅक्टरी रिसेट करा, अन्यथा तुमचा सर्वचा सर्व डेटा पुसल्या जाईल, डिलीट होईल. यानंतर फॅक्टरी डाटा रिसेट यावरती क्लिक केल्यानंतर फॉर्मॅटिंगची प्रोसेस सुरू होईल आणि तुमच्या कम्प्युटरमधील सर्वच्या सर्व डेटा डिलीट होईल. परंतु मला आता रिसेट करायचं नाही म्हणून मी यावरती क्लिक करणार नाही. मित्रांनो, मी सांगितलेल्या या सर्व मार्गाचा जर आपण अवलंब केला तर नक्कीच तुमच्या मोबाईलची speed आहे ती वाढेल आणि आपला mobile कधीही हँग होणार नाही. धन्यवाद.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.